दुमास बीचच्या स्टोरीची सुरुवात होते एका कपलपासनं, अजय आणि आरती, ज्यांचं नुकतंच लग्न झालं आहे. ते दोघे सुरतमध्ये राहत होते आणि त्या दोघांचं नुकतंच लग्न झालं आहे, सो साहजिकच आहे नवनवी ठिकाणी फिरायला जाणे, एक्सप्लोअर करणे, एकमेकांना समजून घेणे हे सगळं चालूच असतं. म्हणूनच 2022च्या जुलै महिन्याच्या एका दिवशी ते ठरवतात की आपण दुमास बीचवर फिरायला जाऊयात. दुमास बीच सुरतपासनं फक्त 21 किलोमीटरच्या अंतरावर होतं. अजय जरी सुरतमध्ये लहानाचा मोठा झाला असला तरीसुद्धा तो बोटावर मोजण्याइतका त्या बीचवर गेला आहे. त्याने त्या बीचबद्दल त्याच्या मित्रांकडून ऐकलं होतं, पण त्याला यावरती जास्त काही विश्वास नव्हता, कारण त्याने फक्त हे सगळं ऐकलं होतं, त्याने स्वतः अनुभवलं नव्हतं. पण आरतीला त्या बीचबद्दल काहीच माहिती नव्हतं. तर ते दोघे दुपारी त्या बीचवर येतात, इकडे तिकडे फिरतात आणि तेवढ्यात अजयच्या डोक्यात एक विचार येतो की यार, इंडियामधल्या सगळ्यात बीचवर तुफान गर्दी असते, पण ह्या बीचवर बोलावं तशी एवढी गर्दी नाही आहे. म्हणजे हा लोकं तर दिसत आहेत, पण एवढी प्रचंड तुंबड इथे भरलेली नाही आहे. आणि अजय हाच विचार करत असताना ढगात विजांचा कडकडाट होतो. ऑफकोर्स पावसाळ्याचे दिवस होते आणि त्यानंतर अजय पण असाच अंदाज लावतो की यार, पावसाळ्याच्या दिवसामुळे इथे गर्दी कमी असेल किंवा आपलं नशीब चांगलं की आपण गर्दी नसणाऱ्या दिवशी आलो आहे. ते दोघे बीचवर चालत असताना आरतीचं लक्ष त्या बीचच्या वाळूकडे जातं. ती अजयला विचारते की ह्या बीचची वाळू काळी का आहे रे? आणि ही गोष्ट अजयच्या पण लक्षात आली होती, कारण तो याआधी पण या बीचवर 2-3 वेळा मित्रांसोबत येऊन गेला आहे आणि त्याच्या मित्रांनी त्याला काहीतरी सांगितलं होतं, काहीतरी कारण, पण त्याच्या आता एवढं लक्षात नव्हतं. आणि तो आरतीला सांगतो की यार मला नाही माहिती, असेल काहीतरी सायंटिफिक रिझन. पण मी जेव्हा या वाळूबद्दल, या बीचबद्दल थोडीफार रिसर्च केली आणि त्यानंतर मला समजलं की या बीचची वाळू काळी का आहे. यामागचं रिझन असं सांगितलं जातं की खूप खूप वर्षापूर्वी इथले जे नेटिव्ह लोक होते, इथले जवळपासचे आसपासचे राहणारे, त्या लोकांची दुमास बीच ही स्मशानभूमी होती. लोक याच बीचवर चिता दहन करायचे आणि त्या अग्नीच्या राखेमुळंच या बीचवरची वाळू काळी पडली आहे. तर काही लोकांचं असं पण म्हणणं आहे की तिथले लोक ती डेड बॉडी जाळत नव्हते, तर ते त्या बीचवर दफन करायचे. ते त्यांचं ग्रेव्हयार्ड होतं आणि याही कारणामुळे या बीचची सँड काळी आहे. पण मला असं वाटतं की तिथले लोक तिथे जाळत असतील किंवा दफन करत असतील, जे काही रिझन असेल ते, पण त्या बीचवरती याच कारणामुळे एक नाही दोन नाही असंख्य अननोन एंटिटीज आहेत. आता यामध्ये आणखी एक गोष्ट सांगायची म्हणजे पाणी, समुद्राचे पाणी किंवा कुठलं पण पाणी घ्या, नदी, नाला, सरोवर, तलाव, काहीही, तुम्हाला या सर्व ठिकाणी निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव जास्तच दिसणार.
खूप साऱ्या निगेटिव्ह एनर्जीज तिथे वावरत असणार आणि याचं कारण पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर सांगतात water, because water is good conductor of electricity. Electricity म्हणजे काय तर एनर्जी. पाणी म्हणजे काय तर एनर्जी. जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे, प्रत्येक माणूस, प्रत्येक ठिकाण, प्रत्येक वस्तू कुठली ना कुठली एनर्जी कॅरी करत असते. फॉर एक्झाम्पल, मंदिरात पॉझिटिव्ह आणि स्मशानात निगेटिव्ह एनर्जी, ती तुम्हाला लगेच फील होऊन जाते. किंवा तुम्ही एखाद्या वस्तूला टच करता तेव्हासुद्धा तुम्हाला जाणवते की यार टच करायला नव्हतं पाहिजे किंवा टच करायला पाहिजे होतं. सो त्या बीचवर ते समुद्राचं पाणी हा मेन सोर्स आहे त्या अननोन एंटिटीच्या एनर्जीचा. त्यामुळे तुम्ही कधीही कुठल्याही पाण्याच्या ठिकाणी जा संध्याकाळी, तुम्हाला तिथे ती वाईब फील होणारच. असो, इकडे आरती अजयला विचारते की या समुद्राच्या बीचची वाळू काळी का आहे? पण अजयला यामध्ये जरा पण रस नव्हता, कारण त्याच्या डोक्यावर काळे ढग जमा झाले होते, विजांचा कडकडाट वाढला होता आणि त्याला कसंही करून या बीचवरतून निघायचं होतं. आणि तेवढ्यातच पावसाचे थेंब पडायला पण सुरुवात झाली आणि ते दोघे पळत पळत किनाऱ्यावरच्या एका टपरीवरती येऊन थांबले. अजय आरतीला बोलतो की चल आपण जाऊया तिथून, खूप वेळ झालाय आपण आलोय. त्यावर आरती त्याला बोलते की यार थांबूयात ना, एकतर खूप दिवसाने आपण फिरायला आलोय आणि तुला माहिती आहे ना मला समुद्र किती आवडतो ते, पाऊस थांबेल थोड्याच वेळात, प्लीज थोडा वेळ थांब. यावर अजय तिला काहीच बोलत नाही, तो फक्त मान डोलवतो. ते दोघे तिथे पाऊस जाण्याची वाट पाहू लागतात आणि वाट पाहताना अजयच्या एक गोष्ट लक्षात आली की तिथे वेळ खूप लवकर जातोय, म्हणजे असं फील नाही होत की आपण बराच वेळ थांबलोय. एकतर काळ्या ढगांमुळे आधीच बीचवर अंधार पडत होता आणि त्यात आता संध्याकाळ होत आली होती. ते दोघे त्या टपरीवरती चहा पित असतात आणि चहावाला त्याची टपरी बंद करत असतो. त्यावर अजय त्याला विचारतो, का हो एवढ्या लवकर का बंद करताय? यावर चहावाला सरळ बीचकडे बोट दाखवून बोलतो की तुम्हाला या बीचवर कोणी दिसतंय का? अजय वळून आता त्या बीचकडे बघतो आणि त्याला दिसतं की संपूर्ण बीच खाली झाला होता. जी काय आधी थोडीफार गर्दी दिसत होती तीही लोकं आता गायब झाली होती. ती तर ती, पण बाकीची जी दुकानं होती ते लोकंसुद्धा बंद करून चालले होते. चहावाला पुढे अजयला बोलतो की आता तर कोणी कस्टमर पण येणार नाही आहे, मग मी इथे थांबून काय करू? आणि तसेही इथे सूर्यास्तानंतर कोणी थांबत नाही, काही येत नाही. हे ऐकल्यानंतर अजय फक्त त्याकडे एक नजर बघतो, पण तो त्याला काहीच बोलत नाही. तो आरतीला बोलतो, चल आता तरी घरी जाऊयात, इथे बीचवर कोणीच नाही आहे आणि त्यात अंधार पण खूप झाला आहे आणि पाऊस पण खूप पडणार आहे आरती. यावर आरती सरळ ढगांकडे बोट करते आणि बोलते, हे बघ पाऊस थांबला, फक्त थोडीशीच तर रिमझिम सरी येते, आपण मस्तपैकी पावसात या बीचवर फिरूयात, किती रोमॅन्टिक वाटेल ना. आरतीचा चेहरा पाहून अजयला नाही बोलूच वाटत नव्हतं, कारण सख्त लोंढा यहाँ पर पिघल गया था. <laughs> ते दोघे आता त्या पावसात बीचवर हातात हात घालून चालू लागतात. सोबतीला विजांचा कडकडाट आणि हा रिमझिम पाऊस. अजय आता घड्याळात बघतो आणि त्याला दिसतं की आपल्याला इथे येऊन जवळजवळ 3 ते 4 तास झालेत, पण असं वाटतं की आपण फक्त अर्ध्या एक तासापूर्वी चाललो आहे. संध्याकाळचे 7 वाजले होते. समुद्राच्या दूरवर लाईट हाऊसचा प्रकाश दिसतोय आणि सोबतीला आरती, जी की नेहमीसारखी काहीतरी बडबडत होती. अजयला कसंही करून इथून लवकर निघायचं होतं, कारण त्याला माहिती होतं पाऊस आला ना तर खूप जोराचा येणार आहे. आणि तेथून निघायचं दुसरं कारण म्हणजे त्याला तिथे निगेटिव्ह वाईब फील व्हायला लागली होती. जरी त्याचा या सगळ्या गोष्टींवरती विश्वास नव्हता तरी त्याला वाटत होतं की या संपूर्ण बीचवर ते दोघे नाही आहे, अजून बरेचसे लोक आहेत पण ते दिसत नाही आहे. म्हणजे फील होतं की ह्या बीचवर अजून त्यांच्यासोबत कोणीतरी आहे, पण उघड्या डोळ्याने ते दिसत नाही आहे. आता त्या बीचवर काळोख दाटला होता. अजय खिशातून फोन काढतो फ्लॅशलाईट लावण्यासाठी आणि तेव्हा त्याला कळतं की आपला फोन स्विच ऑफ झाला आहे. पण जेव्हा तो टपरीवर होता त्याचा फोन 80% चार्ज होता आणि 10-15 मिनटं झाली असतील ते दोघे चालतायत. पॅरानॉर्मल रिसर्चर्स काय सांगतात की ह्या एनर्जीज असतात त्या बॅटरीवरती फीड करतात आणि त्या कारणामुळेच त्याची बॅटरी तिथे लगेच ड्रेन झाली होती. चालता चालता आरती सतत मागे बघत असते आणि अजयच्या ते लक्षात येतं आणि तो तिला विचारतो, का रे काय बघतेस मागे? त्यावर ती त्याला बोलते की अरे मला ना कोणीतरी कानात पुटपुटण्याचा फुसफुसण्याचा आवाज येतोय, एक वेगळीच व्हिस्परिंग ऐकू येते आणि हा जो आवाज येतोय तो समुद्राच्या लाटेचा नाही आहे, पावसाचा नाही आहे, विजेचा नाही आहे, कसलाच नाही आहे, हा खूप वेगळा आवाज आहे. अजय पण आता कान थोडे टवकारतो आणि तो आवाज ऐकण्याचा प्रयत्न करतो आणि थोड्या वेळानंतर त्याला पण तसेच आवाज येऊ लागतात. कोणीतरी काहीतरी फुसफुसतंय, पुटपुटतंय. ह्या सगळे जे पुटपुटणे फुसफुसण्याचे आवाज असतात ना, हे हॉन्टेड ठिकाणांवर बहुधा येतात. ही हॉन्टेड ठिकाणावरती होणारी खूप कॉमन गोष्ट आहे असे रिसर्चर सांगतात. ते दोघे आता त्या बीचवर चालता चालता थांबले, कारण तो पुटपुटण्याचा आवाज आता वाढला होता. त्यांना असं जाणवत होतं की हा कोणी एका व्यक्तीचा आवाज नाही आहे, इथे बरेचसे लोक पुटपुटत आहेत. जसे की आपण एखाद्या गर्दीच्या ठिकाणी आलो आहेत आणि गर्दीमधले लोक बोलत नाही आहे तर व्हिस्पर करतायत, पुटपुटतायत. सेम तसाच आवाज आरती आणि अजयला त्या बीचवर येत होता. अजय आता आरतीकडे बघतो आणि बोलायचा प्रयत्न करतो. तेवढ्यात आरतीच्या मागून त्याला एक माणूस पळताना दिसतो. दूरवर म्हणजे जवळवरती नाही, एक 100-200 मीटरच्या अंतरावर त्याला एक माणूस पळताना दिसतो. त्या अंधारात त्याला एवढं काही क्लिअर दिसलं नाही, पण जेव्हा तो माणूस पळत होता त्याच्या पायांचा आवाज येत होता, जसे की कोणीतरी पाण्यातून पळत जातंय. आणि बघता बघता तो माणूस अंधारात गायब झाला. आता आरती अजयला बोलते की आपण इथून जाऊयात लवकर, मला काही इथे बरं वाटत नाहीये. आणि आता ते दोघे किनाऱ्याकडे पळायला लागतात, पण पळता पळता आरती खाली वाळूत कोसळते.
अजय तिला उठवतो आणि ते दोघे पुन्हा पळायला लागतात आणि यावेळेस ते दोघेही कोसळतात. आकाशामध्ये विजांचा कडकडाट वाढू लागला होता. अजय आणि आरती एकमेकांकडे बघतात आणि बोलतात की यार आपण या बीचवरून पळत चाललोय, बीचवरती ना कुठला दगड ना कुठलं काही, तरी पण आपण पडतोय, असं का? आपल्या पायाला पण काही लागत नाही आहे, पण आपल्याला जाणवतं की यार कोणीतरी आपल्याला वाळूच्या आतमधून ओढण्याचा प्रयत्न करतंय, कोणीतरी आपले पाय पकडतंय, असं त्या दोघांना फील होत होतं. आणि हेच होत होतं. इथे कितीतरी लोकांना असा अनुभव आला की ह्या वाळूमध्ये कोणीतरी आपल्याला खाली ओढण्याचा प्रयत्न करतंय. ते दोघे आता परत उठतात आणि पळायला लागतात. पळता पळता आरती अचानक थांबते. अजय तिचा हात ओढण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला ते काही शक्यच होत नाही. ती जागची हालतसुद्धा नाही. तो तिला बोलतो की चल ना, का थांबलीस, चल लवकर इथून. यावर आरती फक्त मान हलवते आणि वळून मागे बघते. अजय पण मागे वळून बीचकडे बघतो, पण त्याला काहीच दिसत नाही. पण तितक्यात आकाशात वीज चमकते आणि त्या विजेच्या 2 सेकंदाच्या प्रकाशामध्ये अजयला त्या बीचवरती म्हाताऱ्या बायका, म्हातारे माणसं, लहान मुले, तरुण मुलं त्यांच्याकडे वाकडी मान करून एकटक बघताना दिसतात त्या विजेच्या 2 सेकंदाच्या प्रकाशामध्ये. आणि विजेचा प्रकाश जेव्हा जातो तर ती लोकंसुद्धा नाहीसे होतात, गायब होतात. अजय आता क्षणाचाही विचार न करता आरतीचा हात पकडून तिला जोरात ओढतो आणि चल बोलतो. पण आरतीला कोणीतरी पकडलंय असं त्याला जाणवत होतं, कारण तो तिला किती पण ओढायचा प्रयत्न करू द्या, किती पण फोर्सनी, पण ती जागची हालतच नव्हती. आणि शेवटी पुन्हा एकदा वीज चमकते आणि त्या विजेच्या 2 सेकंदाच्या प्रकाशामध्ये अजयला दिसतं की आरतीच्या पायाला एका लहान मुलाने घट्ट पकडलंय आणि एका माणसाने तिचा हात पकडलाय. विजेचा प्रकाश जेव्हा नाहीसा होतो तेव्हा तो लहान मुलगा आणि तो माणूससुद्धा गायब होतो. पण तरीसुद्धा आरती जागची हालत नाही. अजय आता डायरेक्ट ब्लँक होतो. आरती पण जोरात प्रतिकार करत असते की कसे इथून लवकर निघता येईल, आणि ती खूप जोरात जोर लावते आणि तिचा पाय सुटतो. ती तिथून सुटते आणि अजयला बोलते चल लवकर जाऊया तिथून. पण यावेळेस अजय जागचा हलत नव्हता. आता त्या लहान मुलाने अजयचा पाय पकडला होता. तो पण खूप जोराचा प्रयत्न करत होता तिथून निघायचा आणि त्याच्याही प्रयत्नांना यश आलं आणि त्याचा पण पाय तिथून सुटला. ते दोघे आता 100च्या स्पीडने किनाऱ्याकडे पळायला लागतात. आता खूप इंटरेस्टिंग आहे. अजयला जो मगाशी माणूस दिसला होता, जो की आरतीच्या मागून तिकडे पळत चालला होता, तोच माणूस आता अजयच्या समोरून पळत येत होता. अजय आणि आरती घाबरले, कारण तो माणूस सरळ त्यांच्याकडे येत होता. आणि बघता बघता अजयला त्याचा चेहरा दिसला आणि अजयने जेव्हा त्याचा चेहरा पाहिला तेव्हा तो शॉक झाला, कारण तो जवळ येणारा चेहरा होता त्या चहावाल्याचा. त्याचा चेहरा पूर्णपणे पांढरा पडला होता. त्याने व्हाईट कलरचा टी शर्ट घातला होता आणि त्यावर रक्ताचे डाग होते. तो सरळ त्यांच्याकडे बघत पळत येत होता आणि तितक्यात तो चहावाला त्यांच्या समोरून मागे गेला. अजयला मागे वळून बघण्याची सुद्धा हिंमत झाली नाही. पण त्यानंतर किनाऱ्याकडे पळत असताना अजय आणि आरतीला कसला त्रास नाही झाला.
कुणी अडवलं नाही, थांबवलं नाही. किनाऱ्याच्या बाहेर आल्यानंतर ते दोघे मोठा निश्वास सोडतात आणि बीचकडे वळून बघतात आणि पुन्हा एकदा वीज चमकते आणि त्या विजेच्या प्रकाशात त्या किनाऱ्यावरती 30 ते 40 लोक, लहान मुले, बायका एकटक तिरक्या मानेने पुन्हा त्यांच्याकडे बघत आहे असं त्यांना दिसतं. तुम्ही आता त्यांच्या जागी स्वतःला इमॅजिन करा. तुम्ही किनाऱ्याच्या बाहेर आहात, बीचवरती 30-40 लोक तुमच्याकडे तिरक्या मानेने बघतायत, सोबतीला विजांचा कडकडाट आहे, कुठला प्रकाश नाही आहे का काहीच नाही आहे. किती खतरनाक एक्सपिरियन्स असेल तो. I mean विचार करताच अंगावरती काटा उभा राहतो. ते दोघे पहिले गाडीमध्ये बसतात आणि घराकडे धूम ठोकतात. घरी आल्यानंतर संपूर्ण रात्र ते दोघे जागून काढतात. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचे लक्ष त्यांच्या हातापायांकडे जाते आणि तेव्हा त्यांना दिसते की आरती आणि अजयच्या पायावर कोणीतरी जोरात पकडल्याच्या हाताचे वन आहेत. कोणीतरी जोरात पकडले आणि त्याचे निशाण त्यांच्या पायांवरती उमटलेत. त्यामुळे त्यांना जो झाला हा भास तर अजिबात नव्हता. अजय आता त्याच्या जवळच्या मित्राला फोन करतो आणि झालेली सगळी घटना सांगतो. यावर त्याचा मित्र त्याला आधी तर 2-3 शिव्या घालतो की तू रात्रीच्या वेळेस तिथे गेलाच कशाला. त्याचा मित्र त्याला सांगतो की काही वर्षांपूर्वी त्या बीचवर एक मर्डर झाला होता एका चहावाल्याचा. काही दारुडे त्या बीचवर दारू पिऊन दंगामस्ती करत होते आणि त्या दंगामस्तीचं त्यांचं आणि त्या चहावाल्याचं भांडण झालं आणि त्या भांडणाचं रूपांतर मर्डरमध्ये झालं. त्या दारुड्याने दारूची बॉटल त्या चहावाल्याच्या पोटात घुसवली होती आणि खून केल्यानंतर त्यांनी त्याची बॉडी त्या बीचवरतीच गाडली होती. आणि ही गोष्ट शेजारच्या दुकानदारांच्या लक्षात आली आणि मग त्यांनी पोलीस कंप्लेंट केली. पण ते दारुडे लोक काही सापडले नाही. पण तिथले लोक असे सांगतात की तो चहावाला जो होता तो खूप चांगला माणूस होता आणि खूप वर्षापासून त्याची तिथे टपरी होती. आता अजयला आठवतं की काल तो ज्या टपरीमध्ये बसला होता ती टपरी बाकीच्या दुकानांपासून खूप वेगळी होती, दूरवरती होती. असं वाटत होतं की त्या टपरीला कोणतरी वाळीत टाकले की काय. आणि त्या टपरीवरती पण कोणीच चहा पित नव्हतं, फक्त ते दोघेच चहा पित होते. आणि त्याला त्या चहावाल्याबद्दल आणखी एक गोष्ट आठवते. त्या चहावाल्याने आपल्याला एक इनडायरेक्टली हिंट दिली होती की तुम्ही इथून निघून जा. त्याला त्याचं ते वाक्य आठवतं की इथे सूर्यास्तानंतर कोणीच येत नाही, मग मी इथे थांबून काय करू. त्याला जाणवतं की तो आपल्याला हिंट देत होता की तुम्ही इथून निघून जा, तुमची वेळ झाली आहे. पण तेव्हा अजयला ते लक्षात आलं नाही. अजयला हा सगळा फ्लॅशबॅक एका क्षणात दिसला. आता या बीचवरती कितीतरी पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटरसुद्धा येऊन गेलेत, आणि त्या सगळ्यांना इथे निगेटिव्ह एनर्जी फील झाली आहे. आणि या बीचवर तुम्ही कुठेही गेला तरीसुद्धा संध्याकाळी तुम्हाला ती एनर्जी फील होणार आणि ती जाणवणारच. तर या सर्व इन्व्हेस्टिगेटर्सकडे एक यंत्र असतं, ते म्हणजे EMF, electromagnetic field, जे की आपल्या सराउंडिंगची इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड किती आहे ते त्या मीटरवर दिसतं त्या लाईटद्वारे. आणि जेव्हा त्या EMF मीटरसोबत ती लोकं त्या बीचवर एंटर झाले तेव्हा ते मीटर फक्त रेड लाईट दर्शवत होतं आणि सतत ती रेड लाईट शो होत होती. आणि जसं ते मीटर बीचच्या दूर जात होतं ती रेड लाईट बंद होत होती. एवढी भयंकर निगेटिव्ह एनर्जी आहे तिथे. आणि या बीचसारखा आणखी एक बीच आहे तिथे, सुवली बीच I guess, जो हाजिराच्या जवळ आहे I guess. बरेचसे मर्डर आणि क्राईम त्या बीचवर घडतात आणि त्या बीचवर दिवसा जाताना सुद्धा एक वेगळीच फिलिंग येते, एक भीतीदायक. तर ही होती दुमास बीचची स्टोरी. जर काही स्टोरी तुम्हाला आवडली असेल किंवा नसेल आवडली तरी पण तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता आकाशवाणी हॉररला. जाण्याआधी एक प्रो टिप, तुम्ही कुठल्याही बीचवर जा किंवा कुठल्याही ठिकाणी जा, तुमची गट फिलिंग जी सांगते ना त्यावरती विश्वास ठेवा.